Mahashivratri निमित्त काशी विश्वनाथ, महाकालेश्वर, भीमाशंकर आणि त्र्यंबकेश्वरमध्ये दर्शनासाठी मोठी गर्दी दिसते आहे. मंदिरांवर आकर्षक अशी विद्युत रोषणाई सुद्धा करण्यात आलेली आहे. पहाटेपासूनच शिवभक्तांच्या मंदिरात रांगा दिसत आहे. Mumbai मध्ये प्रसिद्ध असलेल्या बाबुलनाथ मंदिरात सुद्धा आज Mahashivratri साजरी होते आणि त्यासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. आपण जर बघितलं तर मध्यरात्री साधारणतः बारा वाजल्यापासून भाविकांनी दर्शनासाठी बाबुलनाथ मंदिरामध्ये मोठी गर्दी केली, रांगा लावल्या. या संदर्भात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळेंनी आढावा घेतला, बघूयात.
आज Mahashivratri Mahashivratri निमित्ताने दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक शिवमंदिरामध्ये येत असतात. Mumbai तल्या प्रसिद्ध अशा या बाबुलनाथ मंदिरात आज Mahashivratri च्या निमित्ताने दर्शनासाठी काल रात्री मध्यरात्रीपासूनच मोठ्या संख्येने गर्दी भाविकांनी केलेली आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी हे दर्शनासाठी भाविक आहेत ते आलेले आहेत. बाबुलनाथ मंदिर जे Mumbai तील प्रसिद्ध असं मंदिर आहे आणि या मंदिरात Mahashivratri च्या निमित्ताने दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी भाविक जमलेले आहेत. भाविकांना योग्यरित्या दर्शन मिळावं यासाठी मंदिर प्रशासनातील कर्मचारी आहेत ते देखील या ठिकाणी भाविकांना सहजरित्या दर्शन मिळावं यासाठी काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. रात्री मध्यरात्रीपासूनच या ठिकाणी Mumbai तील या प्रसिद्ध बाबुलनाथ मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी मोठी रांग लावलेली पाहायला मिळते. मोठ्या संख्येने भाविक आहेत ते दर्शनासाठी या ठिकाणी या प्रसिद्ध अशा या प्राचीन बाबुलनाथ मंदिरात आलेले पाहायला मिळत आहेत. सर्वांना योग्यरित्या दर्शन मिळावं यासाठी मंदिराचे प्रशासन आहे ते देखील योग्यरीतीने काळजी घेत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. रात्री मध्यरात्रीपासून या ठिकाणी हे भाविक या दर्शनासाठी Mahashivratri च्या निमित्ताने मोठ्या संख्येने गर्दी केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित सह गिरीश कांबळे, Saam TV, Mumbai.
तर अंबरनाथमधल्या प्राचीन अशा शिवमंदिरामध्ये लाखो भाविकांनी मध्यरात्रीपासून दर्शनासाठी गर्दी केली. हे मंदिर प्राचीन आहे. पाच ते सहा लाख भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. उल्हासनगर आणि अंबरनाथच्या मध्यावर या ठिकाणी मोठी यात्रा सुरू झाली आहे. हे प्राचीन शिवमंदिर तब्बल नऊशे पन्नास वर्ष जुनं आहे आणि आजही आपला साज टिकवून हे मंदिर उभं आहे. आणि यानंतर राज्यभरातल्या Mahashivratri संदर्भातल्या बातम्या वेगवान स्वरूपात. Mahashivratri निमित्त सर्वच महादेव मंदिरांमध्ये सकाळपासून भाविकांची मोठी गर्दी आपल्याला बघायला मिळते आहे. धुळ्यात सुद्धा झुलतापूल या ठिकाणी असलेल्या बावीस फुटी पूर्णाकृती महादेवाच्या दर्शनासाठी सकाळपासून गर्दी झालेली आहे.
वेरूळमधल्या श्री घृष्णेश्वर मंदिरामध्ये मध्यरात्रीपासून भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. जोपर्यंत घृष्णेश्वर मंदिराचं दर्शन घेतलं जात नाही तोपर्यंत बारा ज्योतिर्लिंगांची यात्रा पूर्ण होत नाही. त्यामुळे देशभरात यात्रा करणारा प्रत्येक भाविक घृष्णेश्वर मंदिरात दर्शन घ्यायला येतोय. Mahashivratri निमित्त त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये शिवभक्तांची मोठी गर्दी दिसते. दर्शनासाठी रात्रीपासून रांगा लागलेल्या आहेत. मराठवाड्यातल्या हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ या मंदिरामध्ये मध्यरात्रीपासून शिवभक्तांनी दर्शनासाठी रांगा लावल्या. औंढा नागनाथ संस्थानकडून शासकीय महापूजा संपन्न झाली. त्यानंतर भाविकांच्या दर्शनासाठी हे मंदिर जे आहे ते खुलं करण्यात आलं असल्याचं बघायला मिळत आहे. मंदिराच्या मुख्य भाग भागावरती आकर्षक अशी सजावट सुद्धा करण्यात आलेली आहे. Mahashivratri निमित्त बीडमधल्या कंकालेश्वर मंदिराला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. बीड शहराचं ग्रामदैवत असलेल्या कंकालेश्वर मंदिरामध्ये Mahashivratri निमित्त यात्रा भरते. केवळ बीडच नाही तर विविध ठिकाणांहून भाविक दर्शनासाठी न चुकता या ठिकाणी येतात. Mahashivratri च्या निमित्तानं नागपूरच्या प्राचीन कल्याणेश्वर मंदिरामध्ये भाविकांनी मोठी गर्दी केली. Mahashivratri निमित्त विधिवत पूजा करून भगवान शिवचे रुद्राभिषेक करून पूजा होणार आहे. त्यासाठी मंदिर प्रशासनाकडून तयारी सुद्धा करण्यात आलेली आहे. भीमाशंकर या ठिकाणी आता Mahashivratri निमित्त यात्रेसाठी राज्य परिवहन महामंडळाने एकूण शहाऐंशी एस टी गाड्यांची व्यवस्था केली आहे. उशिरापर्यंत चोवीस एस टी सेवा भाविकांसाठी उपलब्ध असणार अशी सुद्धा माहिती सध्या तरी मिळते.
मारहाण केली होती.
एकंदरीत मंगर आणि शिवाजीनगर बस स्थानकावरून दर अर्ध्या तासाला भीमाशंकर जाण्यासाठी एस टी गाड्यांची सोय असणार आहे. यानंतर राज्यभरातल्या इतरही काही मोठ्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स वेगवान स्वरूपात. मंत्रालयात एका व्यक्तीने थेट सातव्या मजल्यावरून सुरक्षा जाळीवर उडी मारल्या. पोलिसांनी वेळीच धाव घेत उडी मारणाऱ्या व्यक्तीला ताब्यात घेतलं. विजय साष्टी असं उडी मारणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे. ते पुण्यातील रहिवासी आहे. जमिनीची फसवणूक झाल्याच्या पार्श्वभूमीवर त्यांनी हे पाऊल उचललं, ही माहिती पोलिसांनी दिली आहे.
गुंड गजा मारणे याला तीन मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यकर्त्याला मारहाण केल्याप्रकरणी मारणेची कोठडीमध्ये रवानगी झाली आहे. मोहोळ यांचा कार्यकर्ता देवेंद्र जोग याला देखील गुंड गजा मारणेच्या टोळीतील काही लोकांकडून मारहाण झाली आहे. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेच्या लॉकरची क्षमता आणि बॅलन्स शीट्समध्ये मोठी तफावत आहे. बँकेच्या लॉकरची क्षमता दहा कोटींची असताना बॅलन्स शीटमध्ये एकशे बारा कोटींहून अधिकची रोकड दाखवण्यात आलेली आहे. बँकेवर निर्बंध टाकण्यापूर्वी आरबीआयने बँकेचे लॉकर तपासले. एकशे बावीस पूर्णांक अठ्ठावीस कोटी रुपये लंपास झाल्याचं समोर आलं. राज्य शासनानं ॲग्रिगेटर पॉलिसी लागू केली. पुणे आरटीओकडून ओला उबेरला देण्यात आलेला स्टे आता उठवला. त्यामुळे चारचाकीद्वारे प्रवासी सेवा पुरवणाऱ्या ॲग्रिगेटर वाहनांना Mumbai नंतर पुण्यात हिरवा कंदील मिळाला. विरार ते जलसार अशा बहुचर्चित रोरो सेवेचा आता शुभारंभ लवकरच होणार आहे आणि असं असल्यानं सागरी मंडळानं हे जाहीर केलं. रोरो सेवा सुरू होण्यासाठीचे काम जवळपास अंतिम टप्प्यात आहे. हे काम पूर्ण झाल्यानंतर या सेवेचा शुभारंभ केला जाईल. ही सेवा विरार ते पालघर आणि पालघर ते विरार असा प्रवास करणाऱ्यांसाठी वेळ वाचवणारी ठरणार आहे.
सायकल का दस.
राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्क्यांनी वाढ झाली आहे. याबाबत आता राज्य सरकारने परिपत्रक काढलं. विशेष म्हणजे जुलै दोन हजार चोवीस पासून ते लागू करण्यात येणार आहे. जुलै दोन हजार चोवीस पासून ते जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंतचा वाढीव महागाई भत्ता हा एरियसच्या रूपामध्ये दिला जाईल असंही या पत्रकात म्हटलं आहे. मुंबईकरांना आता कचऱ्यावर कर भरावा लागेल. पालिकेच्या आर्थिक स्थैर्यासाठी घनकचरा व्यवस्थापन वापरकर्ता शुल्क लागू करण्यात आलं. या करामुळे Mumbai पालिकेच्या उत्पन्नात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. फ्रान्सच्या एका कंपनीने एम एम आर डी एच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले. कामासाठी एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांनी कंपनीकडे लाच मागितल्याचा आरोप सिस्टा या कंपनीच्या फ्रान्सच्या कंपनीनं केलेला आहे. काम करताना कंपनीला वेगवेगळ्या आव्हानांचा सामना करावा लागतोय असं या कंपनीचं म्हणणं आहे. पुणे पोलिसांनी अचानक नाकाबंदी करून कारवाई केलेली आहे. नियमभंग करणाऱ्या वाहन चालकांकडून तेरा लाखांचा दंड वसूल केलाय. नाकाबंदीमध्ये चार चार हजार वाहनांची तपासणी करण्यात आलेली आहे, तर तीनशे एकाहत्तर वाहनं जप्त सुद्धा करण्यात आलेली आहे. नीलम गोऱ्हे यांनी केलेल्या विधानानंतर उद्धव ठाकरे गटाच्या महिला आक्रमक झाल्या. बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नीलम गोऱ्हेंच्या फोटोला जोडे मारत निषेध करण्यात आला. उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका केली की पदं मिळतात आणि याच लाचारीतून गोऱ्हेंनी केलेलं विधान हे आहे असा पलटवार जयश्री शेळके यांनी केला आहे.
शिर्डी बस स्थानकामध्ये एक महिला आपल्या लहान मुलीला साखळदंडाने बांधून भंगार गोळा करण्यासाठी जात असल्याचा व्हिडिओ काही दिवसांपूर्वी समोर आलेला. ही भंगार गोळा करणारी महिला उच्च शिक्षित आहे. संतोषी ढाकणे असं या महिलेचं नाव आहे. ती एम एस डब्ल्यू शिक्षण पूर्ण झालेली आहे. मात्र पुण्यातील नोकरी गेल्यानं संतोषीला बेजो बेरोजगारीचा सामना करावा लागतोय. अभिनेत्री प्राजक्ता माळीच्या कार्यक्रमाला विरोध केला जातोय. Mahashivratri ला प्राजक्ता माळी त्र्यंबकेश्वर मंदिराच्या प्रांगणात शिवार्पण मस्तू नृत्य सादर करणार आहे. मात्र त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या माजी विश्वस्त ललिता शिंदे यांनी त्याला विरोध केलाय. हे नृत्य मंदिर परंपरेच्या विरोधात आहे, चेंगराचेंगरीचा देखील धोका आहे असं त्यांचं म्हणणं आहे. विरोधानंतरही त्र्यंबकेश्वर मंदिरात प्राजक्ता माळीचा कार्यक्रम होणार, देवस्थानाच्या विश्वासात विश्वस्तांनी प्राजक्ताचा कार्यक्रम होणार असल्याचं सांगितलंय. त्यांनी या कार्यक्रमासाठी पुरातत्व विभागाकडून परवानगी मिळाल्याची माहिती दिली आहे. अभिनेत्री प्रीती झिंटानं आता काँग्रेसवरती संताप व्यक्त केलेला आहे. न्यू इंडिया बँक घोटाळ्यावरून केरळ काँग्रेसने प्रीती झिंटावरती गंभीर आरोप केले. भाजपला मदत केल्याबद्दल बँकेने अठरा कोटी रुपयांचं कर्ज माफ केलं असा आरोप काँग्रेसचा आहे. कोणीही माझ्यासाठी काहीही किंवा कोणतंही कर्ज माफ केलेलं नाही हे स्पष्टीकरण प्रीतीने दिलं आहे. धनंजय देशमुख यांनी वैद्यकीय तपासणी करण्यास नकार दिला. संतोष देशमुखांच्या आईशिवाय मुलगी वैभवीची आरोग्य तपासणी केली जाते आहे. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येला सत्याहत्तर दिवस झाले. धनंजय देशमुखांसह मस्साजोगच्या ग्रामस्थांनी अन्नत्याग आंदोलनाला आता सुरुवात केली आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी आता सरपंच संतोष देशमुखांचे बंधू धनंजय मुंडे धनंजय देशमुख यांना फोन केलेला आहे. मस्साजोगमध्ये अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाची माहिती घेण्यासाठी सुळे यांनी हा फोन केला. तुमची आणि आईच्या प्रकृतीची काळजी घ्या असं सुळेंनी सांगितलं. संदीप क्षीरसागर यांनी देशमुख कुटुंबाची भेट घेतली. यावेळेस त्यांनी सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना मदत करणाऱ्यांना अटक का होत नाहीये हा सवाल उपस्थित केलेला आहे. मस्साजोग ग्रामस्थांच्या आंदोलनाला वारकरी संप्रदायानं पाठिंबा दिला. वारकरी संप्रदायाचे प्रतिनिधी भागचंद महाराज झांजे यांनी स्वतः आंदोलनस्थळी उपस्थित राहून पाठिंबा दर्शवला. अन्नत्याग आंदोलनामध्ये सहभाग घेतला. मस्साजोगमध्ये सुरू असलेल्या अन्नत्याग आंदोलनाला मनोज जरांगेंनी भेट दिली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या तपासाबद्दल जरांगेंनी असमाधान व्यक्त केलं. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही त्यांनी निशाणा साधला. शिंदे सरकार असतं तर सगळ्यांना आत टाकलं असतं असं म्हणत जरांगेंनी शिंदेंचं कौतुक केलं. राजापूर या मतदारसंघातील आमदार किरण सामंत यांनी आता मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. मला खासदारकी लढवायची होती, राजन साळवी हे राजापूरचे आमदार आणि मी खासदार असं सांगण्यात आलं, असा गौप्यस्फोट किरण सामंत यांनी केलेला आहे. याशिवाय एकनाथ शिंदे यांनी उठाव केला तेव्हा राजन साळवींचा सहभाग होता असंही सामंत यांनी म्हटलंय.
शिवसेनेचे माजी आमदार महादेव बाबर यांना उद्धव ठाकरे यांनी विनायक राऊत यांच्यामार्फत निरोप पाठवलाय. अडचणीच्या काळात पक्ष सोडू नका, पक्षाचं काम जोमाने करा असा निरोप पाठवण्यात आलाय. लवकरच उद्धव ठाकरे आणि महादेव बाबर यांची भेट होण्याची शक्यता आहे. महादेव बाबर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये जाणार अशी चर्चा आहे. नाशिकमध्ये भाजप ठाकरे गटाला धक्का देणार आहे. माजी आमदार अनिल कदम लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असं सांगितलं जात आहे. अनिल कदम हे निफाडचे आमदार आहेत. मागील दोन निवडणुकीमध्ये त्यांनी सलग विजय मिळवला. इतका ताकदवान नेता ठाकरेंची साथ सोडणार, त्यामुळे ठाकरे गटाला हा मोठा धक्का आहे. यानंतर राज्यभरातल्या इतर काही मोठ्या आणि महत्त्वाच्या घडामोडी वेगवान स्वरूपात. पुण्यात काही दिवसांपासून उन्हाच्या झळा तीव्र आहे आणि असं असल्यानं धरणांमधील पाण्याची मागणी वाढली आहे. डिंभे धरणातून उजव्या कालव्याला पाणी सोडलंय, त्यामुळे आंबेगाव शिरूर तालुक्यातील पंचेचाळीस गावांमधील शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. या परिसरातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. पालघरच्या अनेक तालुक्यांमध्ये वीट व्यवसाय मोठ्या प्रमाणात सुरू आहे. बांधकाम क्षेत्रामध्ये वाढ झाली आहे. विटांच्या मागणीत मोठी वाढ झाली. मात्र या व्यवसायासोबतच वीटभट्टी कामगारांच्या समस्या दिवसेंदिवस गंभीर होत आहे. हजार विटा तयार करण्यासाठी त्यांना केवळ तीनशे ते पाचशे रुपये मिळत आहेत. सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आता पाच हजारांच्या अनुदानाची अद्यापही प्रतीक्षा आहे. शेतकऱ्यांनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे असं असूनही आर्थिक मदतीच्या ते प्रतीक्षेत आहे. शेतकऱ्यांना अनुदान मिळावं यासाठी जिल्हा प्रशासनानं राज्य सरकारकडे पाठपुरावा करा करावा ही मागणी देखील शेतकऱ्यांनी केलेली आहे. यवतमाळमध्ये सीसीआयने कापूस खरेदी सुरू केली, त्यातच कापसाचे दर पडले. शेतकऱ्यांमध्ये भीती निर्माण झाली आहे. मोठ्या प्रमाणात कापूस विक्रीसाठी आणला जातोय. आपला नंबर रांगेमध्ये पुढे राहावा यासाठी यवतमाळ बाजार समितीमध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी रांगा लावल्या आहेत. पुण्यात पालिकेचे महसूल बुडवणारे उपायुक्त माधव जगताप हे दोषी आहेत आणि तरी देखील कारवाई होत नाहीये असं म्हणत मनसेच्या कार्यकर्त्यांनी पालिकेचे आयुक्त राजेंद्र भोसलेंच्या दालनात ठिय्या आंदोलन केलं. जोरदार घोषणाबाजी केली, हातात फ्लेक्स घेतले आणि ठिय्या आंदोलन केलंय.
चौकशी अहवालाच्या अनुषंगाने खालचा अधिकारी असता एखादा तर निलंबन तातडीने केलं असतं.
कल्याण डोंबिवली महापालिकेने बेकायदा बांधकामं रोखण्यात अपयश आल्याचा ठपका ठेवत अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई केली. मांडा टिटवाळ्यामध्ये बेकायदा बांधकामांवर कारवाई न केल्यानं सहाय्यक आयुक्त संदीप रोकडेंना निलंबित करण्यात आलं. डोंबिवलीमधील पासष्ट इमारतींप्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. राज्यात उन्हाची तीव्रता वाढली आहे. माठाला मोठ्या प्रमाणात मागणी सुद्धा वाढलेली आहे. त्यामुळे कुंभारवाडीमध्ये माठ रांजण तयार करण्याची लगबग जरा सुरू झालेली आहे. सध्या माठ शंभर ते अडीचशे रुपये तर मोठे रांजण पाचशे रुपयांपर्यंत विकले जात आहेत.
वाशिम शहरातील अकोला नाका ते जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले. खड्डे बुजवण्यासाठी चक्क लाल मातीचा वापर केला जातोय, त्यामुळे रस्त्यावरची धूळ उडतीये. नागरिकांना धुळीचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. नाशिक या ठिकाणी भांगेच्या गोळ्या तयार करणाऱ्या कारखाना उद्ध्वस्त करण्यात आला. भांग विक्री करणाऱ्यांना दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं. कारखान्यावर छापा टाकत सहा लाख बहात्तर हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला. नाशिक पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं ही कारवाई केली आहे. या प्रकरणी पोलिसात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. माजी नगरसेवक महेश गायकवाड हल्ला प्रकरणामध्ये एक ट्विस्ट आलेला आहे. गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाडला क्लीन चिट मिळाली आहे. मात्र अद्यापही वैभव गायकवाड फरार आहे. त्याचा शोध सध्या पोलीस घेत आहे. वैभव गायकवाड यानं महेश गायकवाड आणि त्यांचे सहकारी राहुल पाटील यांच्यावर गोळीबार केलेला आहे. पुणे विमानतळावरती हवालाचे चार लाख शंभर अमेरिकन डॉलर पकडण्यात आले. सतरा देशांच्या विदेशी चलनासह दोघांना कस्टम विभागानं ताब्यात घेतलं. आरोपीच्या Mumbai मधील घरावर छापा टाकलाय. सतरा देशांचं चलन पकडलंय. पोलिसांनी केलेल्या तपासामध्ये पंधरा ते वीस वेळा आरोपीने दुबईला वीस लाख अमेरिकन डॉलर्स हवालामार्फत पाठवल्याचं समोर आलंय. नांदेड शहरातल्या शहीदपुरा परिसरामध्ये झालेल्या गोळीबार प्रकरणातील दोन आरोपींना महाराष्ट्र एटीएसच्या पथकानं पंजाबमधून अटक केली. त्यांच्या विरोधात वझिराबाद पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला. Mahashivratri बाजारात खजूरच्या मागणीत वाढ झाली, त्यामुळे त्याच्या दरात पंधरा ते वीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. खजुराची किंमत घाऊक बाजारात दर ऐंशी ते दोनशे वीस रुपये किलो आहे, सरासरी दीडशे रुपये किलो आहे. खानदेशात हरभरा, मळणी, ज्वारीची कापणी आणि अन्य शेती कामांना वेग आलाय. पपई, केळी आणि अन्य पिकांच्या लागवडीची तयारी सुरू आहे. पूर्व मशागत आणि अन्य कामं देखील सुरू आहेत. रत्नागिरीमध्ये खरीपातील भात कापणीनंतर जमिनीच्या अंगभूत ओलाव्यावरती कुळीत या पिकाची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. आठशे ब्याऐंशी पूर्णांक एकोणसत्तर हेक्टर क्षेत्रावर लागवड करण्यात आली आहे. कुळीत किलोला सत्तर ते ऐंशी रुपयांचा दर मिळतोय. असं असलं तरी यावर्षी शंभर रुपये दर मिळेल अशी आशा आहे. तर कुळीत पीक तयार झाल्यानं काढणीला देखील सुरुवात झालेली आहे. रत्नागिरीमध्ये हापूस आंबा स्थानिक बाजारामध्ये दाखल झालाय. हापूस आंब्याची रत्नागिरीच्या बाजारपेठेत फेब्रुवारी महिन्यातच आवक वाढली. सोळाशे ते बावीसशे रुपये डझनने आंबा बाजारामध्ये विक्रीसाठी आलाय.
हा ह्या आंब्याचा.
केळीचा भाव प्रति क्विंटल शंभर ते दोनशे रुपयांपर्यंत कमी झालाय. केळीच्या आवकेत काहीशी वाढ झाली आहे. कुंभमेळ्यासह Mahashivratri निमित्त आलेली मागणी पूर्ण झाली, त्यामुळे आता केळी दरात किंचितची घट दिसते आहे. सध्या बाजारात सरासरी दोन हजार ते दोन हजार शंभर रुपयांचा सरासरी दर मिळतोय. धुळ्यात आता शेतकऱ्यांची गहू आणि हरभरा काढण्याची लगबग सुरू आहे. हवामान बदलाचा फटका पिकांना बसतोय, त्यामुळे आता काढणीला आलेलं हरभरा पीक शेतकऱ्यांनी लवकरात लवकर काढण्यास सुरुवात केली आहे. महाकुंभ मेळ्यातील शेवटचा दिवस आणि Mahashivratri असा मुहूर्त साधत भाविकांनी आज संगमावर स्नानासाठी गर्दी केली आहे. सकाळी सात पर्यंत एक्केचाळीस लाख भाविकांनी अमृत स्नान केलं असल्याची माहिती मिळते. तर Mahashivratri निमित्त दोन ते तीन कोटी लोक स्नान करण्याचा अंदाज आहे. मोठ्या संख्येने भाविक त्रिवेणी संगमावर पोहोचत आहे आणि या भाविकांवरती आता प्रशासनाकडून पुष्पवृष्टी सुद्धा केली जाताना दिसते आहे. तेरा जानेवारीपासून पासष्ट कोटी भाविकांनी आतापर्यंत महाकुंभ मेळ्यामध्ये स्नान केलं असल्याचं दिसतंय. आणि आता पुढे बातमी महत्त्वाची आणि या संदर्भातला आपण सविस्तर रिपोर्टही बघूयात. खरं तर आक्रमकपणामुळे उद्ध्वस्त झालेलं सोमनाथ शिवलिंग आता पुन्हा एकदा चर्चेत आलंय. चक्क गुरुत्वाकर्षणाला सुद्धा फेल ठरवणारं शिवलिंग सापडल्याचा दावा आहे. हा दावा नेमका कुणी केला, हे शिवलिंग सध्या आहे तरी कुठे, Mahashivratri निमित्त साम टीव्हीवर बघूयात या संदर्भातला हा खास रिपोर्ट.
हजार वर्षांपूर्वीचं शिवलिंग समोर, शिवलिंगापुढे होतं गुरुत्वाकर्षण फेल. गजनीनं नष्ट केलेल्या शिवलिंगाचे अवशेष चर्चेत. हे चुंबकाप्रमाणे फिरणारं शिवलिंग हजार वर्षांपूर्वीच्या सोमनाथ ज्योतिर्लिंग मंदिरातील असल्याचा दावा करण्यात आलाय. चक्क गुरुत्वाकर्षणाला आव्हान देणारं आणि हवेत तरंगणारं ज्योतिर्लिंग मोहम्मद गझनीनं नष्ट केलं होतं. या शिवलिंगाचे अवशेष तब्बल शंभर वर्ष जमिनीत पुरून ठेवल्यानंतर आता बाहेर काढण्यात आल्याचा दावा श्री श्री रविशंकर यांच्या कार्यक्रमात एका पुजाऱ्यानं केलाय. नेमका काय दावा करण्यात आलाय पाहूया. एक हजार वर्षांपूर्वी अठराव्या वेळेस गझनीनं शिवलिंग तोडलं. अग्निहोत्री पुजाऱ्यांनी शिवलिंगाचे अवशेष जमा करून पूजा केली. शंभर वर्षापूर्वी कांचीच्या शंकराचार्यांनी हे शिवलिंग जमिनीत पुरून ठेवायला सांगितलं. हे शिवलिंग बाहेर काढल्यानंतर शंकराचार्यांनी योग्य महात्म्याला देण्यात यावं असं सांगितलं. श्री श्री रविशंकर यांना देण्यात आलेल्या शिवलिंगाचा हजार वर्षांचा प्रवास कसा झाला ते पाहूया.
वैसे सोमनाथ जी में स्थापित करना है।
वो मंदिर से तोड़ के जो बाहर डाल दिया, उसका काफ़ी संत लोग अपने अपने तरह से ले जाके ऐसा मूर्तियां बना के पूजा करते आया. उसमें से हमारा परिवार में भी आ गया, ए, वैसे ही आया, हजार साल के ऊपर हो गया. फिर मैं भी करीब बीस साल तक अपना पूजा में रखे आया.
मोहम्मद गझनीच्या आक्रमणामुळे नष्ट केलेलं शिवलिंग पुन्हा एकदा स्थापन करण्यात येणार आहे. मात्र खरंच हे शिवलिंग एक हजार वर्षांपूर्वीचं आहे का, याची तपासणी करून हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या सोमनाथ मंदिरात स्थापन होणार का, याची भोलेनाथाच्या भाविकांमध्ये उत्सुकता आहे. Bureau report, Saam T V news.